तेल्हारा तालुक्यातील नामवंत शिक्षण संस्था असलेल्या सेठ बन्सीधर विद्यालयामध्ये स्वर्गीय सेठ बन्सीधर झुनझुनवाला यांची पुण्यतिथी एकोणतीस जुलै रोजी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष गोपालदास मल्ल हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला संस्थेचे उपाध्यक्ष विलास जोशी यांच्या हस्ते हारार्पण करण्यात आले, तर संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल्ल तथा संस्थेचे व्यवस्थापक विठ्ठल खारोडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच संस्थेचे संचालक बेनीप्रसाद झुनझुनवाला, डॉक्टर विक्रम जोशी, विष्णू मल्ल, अश्विनी खारोडे यांनी माता सरस्वती आणि स्वर्गीय शेठ बन्सीधर झुनझुनवाला यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण केले. या कार्यक्रमादरम्यान मान्यवरांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर भाषणे झालीत.
बन्सीधरजी झुनझुनवाला यांची पुण्यतिथी ते आपल्या संस्थेचे आराध्य दैव दैवत व श्रद्धास्थान आहे. शैक्षणिक क्षेत्रात केलेले नेत्रदीपक कार्याबद्दल त्यांना विनम्र अभिवादन. शंभर वर्षापूर्वी त्यांनी तेल्हारा नगरात सर्वांना शिक्षण म्हणून मिळावे म्हणून प्रयत्न के केले. त्यांची.
संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल्ल म्हणाले की, विद्यार्थ्यांना सर्व सोयीयुक्त वातावरण निर्मितीवर आमचे संचालक मंडळ जोर देईल. तसेच शिक्षणासोबत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून प्रयत्नशील राहू. सभा मंचावर सेठ बन्सीधर विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र कुमार देशमुख, उपप्राचार्य नंदकिशोर शर्मा, पर्यवेक्षक गोपाल फापट, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्य रंजना भागवत यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकुंद सोनीकर तर आभार प्रदर्शन नंदकिशोर शर्मा यांनी केले. विद्यालयात सर्व विद्यार्थ्यांना खाऊचा वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संदीप सोलंके, विदर्भ न्यूज, तेल्हारा.